पंढरीच्या पांडुरंगाला नतमस्तक होतो आणि माढेश्वरीस नतमस्तक होतो, सावता महाराज नतमस्तक होतो. ज्या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, या राज्याचे नेते मोठे दादा खासदार साहेब व ज्यांनी ज्यांनी म्हणून या निवडणुकीमध्ये साथ दिली ते माझे सर्व नेते मंडळी, सर्व सहकारी आणि गेले दोन वर्ष मंगळवेढ्यामध्ये तयारी केली आणि शेवटी ए फटाकडा लावू नका जरा, दोन मिनिट थांबा. ए लावू नको, थांब, पुढच्या लावू नका आता दोन मिनिटं. ए नवीन लावू नको रे. गेले गेल्या दोन वर्षामध्ये मागे सर, गेल्या दोन वर्षामध्ये पवार साहेबांनी पंढरपूर मंगळवेढ्याची उमेदवारीचे संकेत दिले आणि दोन वर्ष माझे सर्व सहकारी, सर्व संचालक, गावगावचे आमचे सर्व मित्र सहकारी यांनी रात्रीचा दिवस करून दोन वर्ष मंगळवेढा पंढरपूरमध्ये तयारी केली आणि तीन महिन्यापूर्वी आपणच त्या ठिकाणी काही नेते मंडळींनी भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की परिवाराचे दोन आमदार होते म्हणून मी माढ्याची निवडणूक लढावी, म्हणून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी देखील तसाच प्रस्ताव दिला. माढ्याच्या निवडणुकीमध्ये अवघ्या तीन महिन्यामध्ये नऊ ऑगस्टला निर्णय झाला क्रांती दिनी की माढ्याची निवडणूक लढायची आणि मग माढ्याची निवडणूक लढत असताना तीस वर्षाची सत्ता तीस हजारांना तीन महिन्यात पडली. तीन महिन्यात त्या ठिकाणी सत्ता पाडली. हे सगळं माढा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून दिलं. आणि ज्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही, पंधरा पंधरा दिवस लेकराला भेटली नाही ती अभिजित पाटील म्हणून प्रत्येकाच्या दारात जाऊन मत मागितलं, त्या सर्व सहकाऱ्यांना याचा विजय समर्पित करतो.
भले भले आपल्या इथं बघितलं की भल्या भल्यांनी आमदारकीचे स्वप्न बघितली, दोन दोन वेळा पडली, पण चुळलं नाही. माझ्या निष्ठावंत सहकार्याच्या जीवावर पहिल्याच झटक्यात तीस हजारानं बाजी मारली. एका बाजूला इलेक्शन मध्ये आपण बघितलं की पांडुरंग परिवाराचे नेते मंडळाचे आमचा बबनदादाच्या पोराला पाठिंबा, विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबनदादाला पाठिंबा, आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे, मी सांगायचो सामान्य जनता माझ्यासोबत आहे. आणि त्या जनतेला देखील मी बोशातून आवाहन केलं होतं की मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे, जरी सगळे नेते का गेलेत, कशासाठी गेलेत, पुढच्या विजयी सभेत यांचा आकडा सुद्धा सांगतो, यांची काय लायकी आहे ती सुद्धा सांगतो. एक वाघ तर काय म्हणला, राजा का बेटा राजा नहीं बनेगा. अरे राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल होगा वही हकदार होगा. एक म्हणला इटलच्या चेअरमनला आमदार होऊ देत नाही, मुंबईला जाऊ देत नाही, त्याच्या गावात म्हणाव गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे ती. गाडी खाल्ल्यावर वागू नको, गाडी खाल्ल्यानं गाडी खाल्ल्यासारखंच वागावं, माप काढायला जाऊ नये कोणाचं. तुझ्या गावात येऊन समाचार घेणारा काळजी करू नको पट्ट्या. लय सहन केलं, लय यांचं ऐकलं, सगळी म्हणायची जरा थांबा जरा थांबा, एवढं थांबलो पण ह्यांचं काही शेपूट वाकडं ते सरळ झालं नाही. पण मला माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेनं मला त्या ठिकाणी पोरकं होऊ दिलं नाही आणि त्या ठिकाणी या राज्यातला असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून निवडून दिलं. आज आपल्या सगळ्याच्या प्रेमानं आशीर्वादानं मी आपल्याला एवढंच सांगतो, माढा मतदारसंघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची आन बान शान राखली आहे.
काही काळजी करू नका. त्या ठिकाणी पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, मोहोळ आणि मंगळवेढा, पंढरपूर आपलं माढा मतदारसंघाचा तर आमदार आहे, पण तुमचं पण प्रत्येक काम मीच करणार आहे. काय काळजी करू नका. कुणाला कुणाच्या दारात जाऊ देणार नाही. जिथं गरज पडेल त्या ठिकाणी तुमचा आबा मागे उभा असेल, त्यामुळे भ्यायचं काय कारण नाही. आणि या पंढरपूर शहरात उभा आहे आमचा प्रशांत शिंदे मेंबर शेजारी उभा आहे. मेंबर उद्याची नगरपालिका विठ्ठल परिवाराचीच. विठ्ठल कारखाना आता तर पटलं का म्हणा, विठ्ठलचा चेअरमन विठ्ठलचा नेता असतो, विठ्ठलचा चेअरमन आमदार होतो, नेता तोच असतो. ही जनतेने ठरवलं होतं, नेत्यांनी ठरवायची गरज नाही. तुम्ही नेत्यांनी ठरवून आता जनता बदलत नाही. या जनतेनं त्या ठिकाणी मला बहुमान दिलाय, तो बहुमान भविष्य काळामध्ये कधीही त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही. ज्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला, तसा भविष्य काळात माझ्या या विधानसभा आमदारचा, आपल्या पंढरपूर तालुक्याचा, माढा मतदारसंघाचा सगळे प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सहकार्यावर अन्याय होऊ देणार नाही, एवढा या निमित्ताने शब्द देतो. आणि माझं या निमित्तानं आव्हान आहे, आता तुम्ही आमदार नाही, मी आमदार आहे, नादी लागायला नाही. आमदार नसताना मेळ लागू दिला नाही. आता तर तीन महिन्यात जाऊन मैदान वारून आलोय, तुमचा बाजार उरकीन, नादी लागू नका. मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आपलं आपलं मिटवू, पण जुळवून घेतलं नाही. त्याचीच पत्नी आता भोगायला आली ती. जी मला म्हणला होता मुंबईला जाऊ देत नाही, त्यानं कुणा कुणाचं नुकसान केलंय त्यांना मानसिकता बघावी, नाहीतर आज दोन तुतारीचं विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असतं. बिबा कुणी वावला, पवार साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कुणी फेल घातलं, पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो, तुम्ही तुमच्यात हानाहानी करायला लागचाल, त्याच्या पलीकडे काय लय बोलत नाही. मला ज्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे शतशः आभार मानतो. पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी, माढा मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित आबा कसा आहे तो सांगितला, म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला. म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधीही विसरणार नाही. पंढरपूर शहरासाठी जी जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती, जरी माढा मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझी असेल.
आणि मेंबर शेजारी उभा आहेत. उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते. आणि उद्याचा काळ हा इथून पुढचा काळ आपला असेल. विठ्ठल परिवाराच्या विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आज औदुंबर अण्णांची जयंती आहे. अण्णांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं कुणाला मिळाला हो? आता तरी शानवा, अण्णांचा आशीर्वाद कुणाला मिळाला? वसंतदादाचा आशीर्वाद कुणाला मिळाला? राजू बापू यशवंतभाऊचा आशीर्वाद कुणाला मिळाला? भारत नानांचा आशीर्वाद कुणाला मिळाला? जो नेता धाडशी आहे तोच विठ्ठल परिवाराला धाडशी नाही. घरात बसणारा चालत नाही आणि पायात पाय घालणारा तर कवाच चालत नाही. उद्याच्या तारखेला मी आजच आपल्याला सांगतो, विठ्ठलाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं, की आता हे झालं की उद्यापासून कामाला लागलो, काही कामाना पट्ट्याचा फोन वाजलाच समजा, तुमच्यावर कोण अन्याय करत असेल तर खपवून घेणार नाही. पुढच्या काळात हा विठ्ठल परिवाराचा, विठ्ठल कारखान्याचा चेअरमन तुम्ही आमदार करून दाखवलाय. त्यामुळे आपल्या प्रत्येकाचे काम करायची माझी जबाबदारी आणि कर्तव्य असेल, त्याच्यात कसलीच कुसूर करणार नाही. माढा मतदारसंघात दिलेले शब्द पाळून पंढरपूर तालुक्यातल्या असलेल्या अडीअडचणीला जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुढच्या काळात मी कटिबद्ध राहील, एवढंच या निमित्तानं वचन देतो. आणि पुढच्या काळामध्ये कुणी घाबरून जाऊ नका, काय कोण काय करणार नाही. आता आपण आमदार असल्यामुळं आपल्या कोण नादी लागणार नाही. आणि माझी तमाम जनतेनं जो विश्वास दाखवला, खरं तर माढा मतदारसंघातल्या माढा तालुक्यानं आणि माढा मतदारसंघातल्या सगळ्या गावांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी, मोठ्या दादांनी आशीर्वाद दिला. पवार साहेबांनी सांगितलं साधं सुद्धा पाडू नको, जोरात पाड. त्या ताकदीनं आज पाडून आज त्या ठिकाणी आलोय. आपला आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीशी उभा राहील. पंढरपूर शहरातल्या लोकांना देखील मी आठवणीनं सांगतो, जसं तुमच्या अडचणीला भारत नाना धावून येत होते, मला फोन करा, मी तुमच्या धावून त्या ठिकाणी आला असेल. कुठल्याही दबावाला कुणालाही बळी पडायचं कारण नाही. आता तुमचं शेतकऱ्याचं पोरग, तुमचं कार्यकर्ता आता आमदार झालाय, त्यामुळं आपल्या आता कोणी त्या ठिकाणी अन्याय करत असेल तर त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल. या पुढच्या काळात माझी विठ्ठल परिवारातल्या नेत्यांना नम्र अजून एकदा विनंती आहे, ज्याला कुणाला वाटतंय त्यानं सोबत यावं. वैरवादातनं तुम्ही संपून चाललाय.
कारण जनता माझ्या पाठीशी आहे हे प्रत्येक वेळी दाखवलंय. पुढच्या काळात देखील झालेल्या चुका एकमेकाला समजून घेऊन चालूया, नाहीतर आपणच आपलं काय करायला लागलोय याचा विचार आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्या या माढा मतदारसंघ आणि पंढरपूर तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी मी आपल्याला सर्वांना कटिबद्ध राहील. मला माढा मतदारसंघातल्या आमाम जनतेनं, मायबाप जनतेनं जो आज मला निवडून आणायसाठी जो आशीर्वाद दिलाय, मी एकच किस्सा सांगतो आणि थांबतो. मला दोन हजार तीनचा प्रसंग सांगतो. मी आत्ताच शिवरत्न बंगल्यावर सांगितलं. दोन हजार तीन ला माझ्या वडिलांनी मोठ्या दादांना आत्ता सांगितलं की सोलापूरला पार्क चौकामध्ये वडिलांनी विजयदादांनी जिथं कपडा घेतला होता शर्टचा, तिथून मला दोन ड्रेस आणले होते. आणि दोन हजार तीन ला वडिलांनी सांगितलं, दादांनी जी घालतेत कपडे ती तुला ड्रेस आणलाय आणि कपडे घाल आणि आता तुला आमदार व्हायचे. दोन हजार तीन ला वडिलांनी माझ्या स्वप्न बघितलं, आज वडील नाहीत. एकवीस वर्ष त्या ठिकाणी तपश्चर्या केली. आज तुम्ही जनतेनं मायबाप मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. माझ्या वडिलांची आज जयंती आहे, वडिलांचा वाढदिवस होता आज. त्या दिवशी मला माझ्या माढा मतदारसंघातल्या तमाम जनतेनं आणि तालुक्यातल्या लोकांनी एवढा बहुमान दिलाय. आज कुठल्या शब्दात सांगा, आज फक्त ते सगळं बघायला माझे वडील नाहीत, नाहीतर आणि त्यांच्या एकवीस वर्ष ते स्वप्न मी उराशी बाळगून रात्रीचा दिवस, तुम्हाला माहिती आहे मी कधी रात्री झोपलो, दिवसा काही केलं तरी त्याच्या पाठीशी होतो, मी कधी बोलून दाखवलं नाही. पण माझ्या वडिलांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी ताकद दिली. ही ताकद आणि शक्ती माझ्या आयुष्यभर पाठीशी राहावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आपल्या सगळ्याचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.